मला व्हॉट्सअप कर. हा. नाही नाही नाही, येथे अधिकारी आले आहेत, त्यांना दाखवून या खरेदीचा करारनामा.
किती लिमिट यापूर्वी मिळालेली होती आणि आणखी किती लिमिट आपल्याला पाहिजे आहे?
या ठिकाणी दिनांक 15 जून अखेर गोंदिया जिल्ह्यामध्ये 60,278 शेतकऱ्यांनी त्यांचे रब्बी हंगामातील धान विक्रीसाठी जिल्हा पणन कार्यालयाच्या सब सेंटरवर नावनोंदणी केलेली आहे. त्यापैकी 42,322 शेतकऱ्यांकडून आम्ही 17.97 लाख क्विंटल इतके धान खरेदी केलेले असून अद्यापपर्यंत 17,956 शेतकऱ्यांची अंदाजित 8 ते 9 लाख 9 लाख क्विंटलपर्यंत धान खरेदी होणे शिल्लक आहे. तर त्यासाठी या कार्यालयाला वाढीव उद्दिष्टाची आवश्यकता भासणार असून त्याबाबत आम्ही शासनासह आमची प्रधान कार्यालयास कळवलेली आहे.
किती वाढीव उद्दिष्टाची मागणी आणखी आपण केलेली आहे?
आम्ही जवळजवळ 12 लाख उद्दिष्टाची मागणी केलेली असून शेतकऱ्यांची संख्या 17,956 आणि त्यांचं जे एकर जे आहे हेक्टर नोंदणी त्याचा जर विचार केला तर आम्हाला आतापर्यंत 8 ते 9 लाख क्विंटलची वाढीव उद्दिष्ट मिळाली तर सर्व शेतकऱ्यांची खरेदी पूर्ण करणे शक्य होणार आहे.
आम्ही गोंदिया जिल्ह्याचे शेतकरी आहोत आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये धानाचा उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर होते. यावर्षी रब्बी हंगामामध्ये धानाची शेती केली आणि भरपूर उत्पन्नसुद्धा झाले, पण हजार शेतकऱ्यांना अजूनपर्यंत म्हणजे शासनाने लिमिट कमी असल्यामुळे 17,000 शेतकऱ्यांचे धान घरी पडून आहेत आणि जर शासनाने लिमिट जर नाही वाढवली तर तो धान आम्हाला उघड्यावरती फेकावा लागेल आणि शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ येईल. तरी पण शासनास कळकळीची विनंती आहे की आपण उद्दिष्ट वाढवून आमच्याकडे जो पडलेला धान आहे त्यांनी त्वरित त्याची व्यवस्था करावी, हीच आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.